गुड मॉर्निंग सर्वांना. या मस्त गरम गरम पाववडे खायला. आज मी ना छान असे मस्त गरम गरम पाववडे तळते, कारण आज आमच्या घरी ना कोण आलंय तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळी सकाळी इथे मी पूजाचा टिफिन बनवते रोजच्या सारखा. कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये थोडेफार जिरे आणि बटाटा आहे ना बारीक कापून घेतला आहे. आज मी ना छान अशी मस्त मॅगी मसाला भेंडी बनवते. याआधी पण तुम्हाला भेंडीचे बरेच प्रकार मी दाखवले. प्रत्येक भाजी आपण एकाच प्रकारची खाऊन ना कंटाळतो, त्यामुळे अशी वेगवेगळ्या पद्धतीने केली ना तर भारी लागते. आज मी भेंडी जरा वेगळ्या स्टाईलची बनवते. आता कढईमध्ये ना मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट पण टाकली, ती पण छान अशी परतवून घेतली. त्यानंतर एक लाल कलरचा टोमॅटो पण बारीक कापून टाकला. हे सर्व काही परतेपर्यंत आता दुसऱ्या शेगडीवरती पूजासाठी मसाला टी बनवते. आता तुम्ही म्हणाल काल कॉफी बनवली, आज मसाला चहा बनवते. काल सोमवार होता ना, मसाला चहामध्ये खडे मसाले असतात, त्यामुळे ते चालत नाही उपवासाला, म्हणून काल मी तिला कॉफी दिली. आता इकडे कढईमध्ये बटाटा टोमॅटो छान मस्त परतला गेला होता, त्यामध्ये भेंडी स्वच्छ धुवून कापून ठेवलेली होती, ती पण टाकली आणि परतवून घेतली.
आणि आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ टाकायचं. पुन्हा भेंडी छान अशी परतवून घ्यायची आणि 2-3 मिनटं यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती भेंडी शिजू द्यायची. अधूनमधून भेंडीना हलवत राहायची. आता इकडे पूजाचा चहा पण झालेला होता. भेंडीच्या भाजीला फोडणीमध्ये हिंग टाकायचा असतो पाव चमचा, पण मी विसरले त्यामुळे आत्ता टाकते. मध्यभागी थोडंसं तेल आहे तर त्यामध्येच हिंग टाकला आणि पुन्हा छान आता भेंडीना मिक्स करून घेते. हिंगामुळे ना भेंडीला खूप छान मस्त टेस्ट येते. आता सर्वात शेवटी आपल्याला भेंडीमध्ये ना एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे, तो पुढे सांगतेच मी. छान आता पूजासाठी ना छोट्या छोट्या अशा चपात्याही करून घेतल्या. सर्वात शेवटी भेंडी छान अशी शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला आता 5 रुपयाचं एक मॅगी मसाल्याचं पाऊच टाकायचं आहे. पाव किलो भेंडीसाठी एक पाऊच पुरेसं होतं. मॅगी मसाल्याची टेस्ट आहे ना खूप भारी लागते या भाजीमध्ये, त्यामुळे मी याला नाव दिलं आहे मॅगी मसाला भेंडी. आणि तुम्हाला सांगते, ही भेंडीची भाजी मला पूजाने शिकवली, तिनेच आधी मला करून दाखवली, त्यानंतर मी एकदा दोनदा केली, मला पण खूप आवडली. सुवर्णास किचन या चॅनलवरती पण मी टाकलेली या भेंडीच्या भाजीची रेसिपी. आता भेंडीमध्ये आपण मॅगी मसाला टाकल्यानंतर फक्त एखादा मिनिटभर भेंडी शिजू द्यायची, त्यानंतर शेगडी बंद करून टाकायची. आणि बाजूलाच माझ्या चपात्याही झालेल्या आहे. आता पूजेचा टिफिनही झाला आणि आपली चटपटीत मॅगी मसाला भेंडी पण छान अशी मस्त दिसते.
गुड मॉर्निंग सर्वांना. या मस्त गरम गरम पाववडे खायला. आज मी ना छान असे मस्त गरम गरम पाववडे तळते, कारण आज आमच्या घरी ना कोण आलंय तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. आमच्या आत्या आलेल्या आहेत, मिस्टरांच्या मोठ्या आत्या. तर आत्यांसाठी ना छान मस्त पाववडे करते, कारण आत्यांना माझ्या हातचा पाववडा आहे ना खूप आवडतो. आणि लसणाची चटणी ती पण बनवली, कांदा वडे पण बनवले, कांदा वड्याची भाजी खूप छान मस्त लागते ही भाजी. तर मस्त आता गरम गरम पावडे तळते आणि त्यांना आता जेवायला पण देते. माझ्या मोठ्या सासूबाई पण आलेल्या आहे, तर त्यांना उपवास आहे ना, तर त्यांच्यासाठी छान मस्त कालचे साबुदाणा बटाटा पापड पण तळले.
बरं झालं ग.
आका पापड का जेवण करत्या?
बाय. नाही ग, जेवायचं नाही आता.
नाही, टाइम नाही.
नको, एवढी खिचडी खाली नको.
तुम्ही बसा.
उपास आहे.
मोठे इथं बसा ना.
बनवली मग.
म्हणजे कालचाच बनवलाय का?
काल बनवले मी, एकदम भारी आहे.
मग आज लगेच व्हिडिओ टाकायचा.
चकली पण तळू का?
नको नको, तुम्हाला घ्या ना यार.
नाही खातो मी, आम्ही काल खाल्ले.
नको, चकली चकली चावत नाही, नको.
चकली नाही चावत.
नको, चालतं.
खा मग. बस राहून. कुठं बसतो? इथं बसतो का?
हा, कुठं बसल?
बस. आता कुठं गेल्या? हात धुवून येत आहे का? इकडे धुवायचं ना बेसिन मध्ये हात.
असं राहत ना काही.
चांगला झाला का स्वयंपाक आत्या?
चांगला झाला. आत्या पावडे खाते ना.
आत्याला पाववडा आवडला का?
मग
आवडला ना?
छान छान केला पाववाडा, सगळा स्वयंपाक छान झाला. माय अजून आधी पोळी सगळं काढून.
पोटभर खा, निवांत जेवा.
हा हा.
एक देऊ का? अर्धी देऊ काय?
मला पोळी नको देऊ. आम्हाला अजून
गरम.
किती वेळ?
बसा ना.
मस्त माझ्यासाठी ना थंडगार ताक बनवलंय. थंड म्हणजे माठातल्या पाण्याने बनवलंय ना, त्यामुळे थोडंसं थंड येते छान. तर चला आता घरातली सर्व काही कामं आवरून झाली, कपडे पण धुवून झाले आणि आज आमच्याकडे ना माझ्या मोठ्या सासूबाई आणि आमच्या आत्या आलेल्या होत्या, म्हणजे मिस्टरांच्या मोठ्या आत्या. तर मिस्टरांना आहे ना दोन आत्या आहेत, त्यापैकी आज एक आलेलं आहे आणि एक उद्या परवा येईल, तुम्हाला दाखवेलच मी. आता 29 तारखेला माझ्या मोठ्या सासऱ्यांचं श्राद्ध आहे ना, तर त्यांना जाऊन 1 वर्ष झालं आहे, तर त्यामुळे मग त्यांच्या श्राद्धाला सर्वच माझी सासरची फॅमिली तुम्हाला दिसेलच. कारण बऱ्याच वेळेस आहे ना बऱ्याच मला कमेंट्स येत असतात की ताई तुमची सासरची फॅमिली पण दाखवत जा. आता कसं आहे, मी तुम्हाला सांगून सांगून आता मी पण कंटाळली, कारण बऱ्याच वेळेस मी सांगते की मी माझ्या सासरीच राहते, म्हणजे हे घर आहे ना माझं सासरच आहे. एवढंच की माझ्या घरामध्ये सासू सासरे नाही आहे. माझे सासू सासऱ्यांचे दोन फोटो इथे मी लावलेले आहे, सासूबाईंचा आणि सासऱ्यांचा. तर बऱ्याच जुन्या ताई आहे त्यांना माहिती आहे की माझे सासू सासरे आम्हाला खूप वर्षापूर्वी सोडून गेले. जवळपास आता 20-22 वर्ष झाली, जेव्हा पूजा 2.5 वर्षाची होती आणि त्यावेळेस राहुल 8 महिन्याचा होता. त्यावेळेस सासऱ्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. त्यानंतर 5 ते 6 वर्षांनी माझ्या सासूबाई पण आम्हाला सोडून गेल्या. तर त्यामुळे दोघे पण नाही आहे. या गोष्टीचं आजही मला खूप वाईट वाटतं आणि आठवण येते त्यांची, कारण मला ते इतके जीव लावायचे आणि खूप प्रेमळ होते माझे सासू सासरे. तर मला पण या गोष्टीचं कुठंतरी वाईट वाटतं की पाहिजे होते ते आज, कारण आज पूजा इतकी मोठी झाली, राहुल माझे मुलं इतके मोठे झाले आणि ते पाहिजे होते. माझ्या मुलांना आजी बाबाचं प्रेम खूप कमी भेटलंय, म्हणजे आहे माझी आई वडील आहे ते पण मुलांना खूप जीव लावतात, प्रेम देतात, पण तरी पण माझे सासू सासरे पाहिजे होते. आता बऱ्याच जणांना माझी सासरची फॅमिली कायम कायम दिसत नाही, कारण सासऱ्यांना 6 भाऊ, सर्वजण स्वतंत्र राहतात, वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, सिन्नरमध्येच राहतात, पण असे थोडे लांब लांब राहतात. जेव्हा आम्ही काही कार्यक्रम असतो, काही फंक्शन असतं, तेव्हा आम्ही एकत्र येतो, भेटतो, एकमेकांशी बोलतो. बऱ्याच नवीन ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन झालेल्या आहेत, त्यांना ह्या गोष्टी काही माहीत नाही आहे. भरपूर मोठी फॅमिली माझी, म्हणजे माझे सासरे धरून 7 भाऊ, त्यांची पण मुलं, एवढी मोठी फॅमिली, पण सर्वजण आता स्वतंत्र राहतात, त्यामुळे मग जास्त काही जाणं येणं होत नाही. आता माहेरची फॅमिली म्हणजे जास्त माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जवळजवळ आहे, येणं जाणं त्यांचं चालू असतं. त्यांना फिरण्याचा पण खूप शौक आहे माझ्या माहेरच्या फॅमिलीचा, त्यामुळे मी त्यांच्यासोबत फिरत असते, त्यामुळे तुम्हाला ते खूप जास्त दिसतात. बाकी असं काही वेगळं विशेष नाही आहे. आणि आज आमच्या घरी माझ्या आत्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या, मिस्टरांच्या आत्या असो, मावशी असो, मामी असो, मी पण त्यांना त्याच नावाने आवाज देत असते. आत्यांना माझ्या हातचा स्वयंपाक खूप आवडतो, त्यांना माझ्या हातचे पाववडे खायचे होते ना आज, मग त्या आम्हाला भेटायला आल्या, तर मी त्यांच्यासाठी छान मस्त स्वयंपाक बनवला. मोठ्या सासूबाईंना माझ्या मावस सासूबाई लागतात, म्हणजे मिस्टरांच्या त्या सख्या मावशी, माझ्या सासूबाईच्या सख्या मोठ्या बहीण, दोघी बहिणी जावा जावा झालेल्या आहे. तर त्या पण आलेल्या होत्या, त्यांना पण मी मस्त उपवासाचे पापड तळले, कारण त्यांना उपवास होता मंगळवारचा, तर साबुदाणा ते खाऊन आलेले होते, तर मी त्यांना पापड तळून दिले. आणि त्यानंतर आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारल्या, तर मिस्टर त्यांच्यासोबत गेले मोठ्या सासूबाईच्या घरी. तर चला आता ताक पिऊन घेते, थोडा आराम करते, तुमच्या सर्वांच्या कमेंट्सला रिप्लाय देते. मस्त झालंय. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे ना 5, 5:15 वाजत आलेले आहे, म्हणून मी वरती आली टेरेसवरती. चकली पण छान मस्त वाळली आहे, एकदम अशी कडक झालेली आहे. तर आता चकली सर्व काही खाली घेऊन जाते. आज तुम्हाला चकली पण तळून दाखवणार आहे मी. सध्या आता वातावरण असं ढगाळ झालेलं आहे ना, एवढं कडक ऊन नसतं. बऱ्याच ठिकाणी पाऊस पण पडलेला आहे, कारण आमच्याकडे पण 2-4 दिवस आहे ना पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे आज मी काही वाळवणीचा कोणताही पदार्थ बनवला नाही. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स पण केलाय की ताई खूप कमी प्रमाणामध्ये तुम्ही वस्तू बनवल्या ह्या वर्षी, तर असं काही नाही आहे. मला रेसिपी चॅनलवरती टाकायचं होतं ना, खूप जास्त क्वांटिटीमध्ये करायला आणि रेसिपीवर टाकायला ते मग काही ना समजत नाही. त्यामुळे मग मी तुम्हाला आहे ना 1-1 किलोच्या मापाप्रमाणे सर्व काही सांगत असते रेसिपी चॅनलवरती. त्यामुळे मी हे थोडं थोडं बनवलं आहे, नाहीतर मला आहे ना खूप लागतं. आणि मी नंतर पण बनवणार आहे, पण जेव्हा मला पूजा जोडे राहील ना त्यावेळेस बनवेल, कारण एकटीला एवढं करणं सर्व काही शक्य नाही आहे. या वस्तू करायला आहे ना थोडंफार मदत पाहिजे, कोणाची तरी जोडी पाहिजे. मस्त झाल्या आहेत चकल्या. एवढ्या सर्व चकल्या मी 1 किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाण्यापासून बनवलेल्या आहे. आणि ह्या काही मला वर्षभर पुरणार नाही, त्यामुळे मी अजून पण बनवणार आहे. पण जेव्हा पूजाला सुट्टी असेल ना त्यावेळेस भरपूर बनवेल मी, कारण आता मला एकटीला एवढं काही झालं नसतं, त्यामुळे थोड्या थोड्या बनवल्या आहे. चला आता चकली खाली नेऊन तळून पण दाखवते तुम्हाला मस्तपैकी. चला, कडक कडक वाळलेले आहे.
एकदम मस्त अशा आपल्या ह्या चकल्या आहे ना, अशा फुलल्या आहे, खूप अशा जास्त मोठ्या साईजमध्ये झालेल्या आहे. तरी पण अजून त्या आहे ना थोड्याशा कडक वाळायला पाहिजे होत्या. पण चला, तुम्हाला मी आज तळून दाखवल्या. अजून मी एक दिवस उद्या पुन्हा याला आहे ना उन्हामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे अजून पण ही चकली ना खूप जास्त तेलामध्ये टाकल्यानंतर फुलेल. उद्या संकष्टी चतुर्थी आहे ना, त्यामुळे मी आता तळून ठेवते, म्हणजे उद्या ते आम्हाला खाता येईल, कारण आज तर काही उपवास नाही आहे. पण तुम्हाला मी तळून दाखवण्यासाठी ते चकली तळल्या आहे. खरंच खूप भारी झालेले आहे ना, अशा मोठ्या मोठ्या झाल्या आहे. चकलीची साईज इतकी छोटी, पण तेलात टाकल्यानंतर ती दुप्पट तिप्पटने छान अशी मस्त फुलते. 10-15 चकली इथे मी तळून घेतल्या आहे आणि तुम्ही बघितलं चकली इतकी छान अशी मस्त दुप्पट तिप्पटने फुगली आहे. तर चकलीची साईज पण तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर कलर आलेला आहे चकलीला पण. आणि मी आता चकली खाऊन पण दाखवते तुम्हाला. हे बघा, लगेच तुटली. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल, एकदम मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. खाताना अजिबातही ठसका वगैरे काही आलेला नाहीये आणि टेस्ट पण एकच नंबर आहे. म्हणजे मीठ वगैरे अजिबातही कमी जास्त कुठेही काही नाहीये. मिरची मीठ सर्व काय प्रमाण एकदम व्यवस्थित यामध्ये पडलेलं आहे. आणि आपली 1 किलो बटाट्यापासून आपण ही चकली बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तरी पण केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी तुम्हाला माझ्या किचन चॅनलवरती जाऊन बघावी लागेल रेसिपी आणि त्याप्रमाणे या उन्हाळ्यामध्ये अशा चकल्या तुम्ही नक्कीच करून बघा. तर खरंच खूप भारी झालेल्या आहे आपल्या चकल्या. आता मी इथेच व्हिडिओ एंडिंग करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन एखाद्या व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड इव्हिनिंग.